पिशोर येथील समता विद्यालयातील विद्यार्थिनींनी विविध क्षेत्रात यश प्राप्त केले आहे. त्यांचा सत्कार आज सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधत करण्यात आलाय. संस्थेतर्फे परिसरातील सर्व शिक्षकांचा सत्कार करण्याची परंपरा अजूनही सुरू आहे.
यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनी मयुरी शेनपडू ओपळकर, आशा सुरेश जाधव, मनीषा विष्णू जंगले आणि तसेच विद्यार्थ्यांमध्ये BSc nursing होऊन शासकीय रुग्णालयात निवड झालेला किरण सोपान सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षक दिनानिमित्त संस्थेतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येतो. या वर्षीचा पुरस्कार गणित विषयाचे शिक्षक संजय मोतीलाल लोहार यांना देण्यात आला. या प्रसंगी सर्वप्रथम सावित्रीबाई फुले, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष KS Kolhe, सचिव PM Dahake, UL Navale, कोषाध्यक्ष TB Dahake, Kisanbhau Mokase, Ashok Mokase, सेवानिवृत्त शिक्षक PS Mahajan, सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी सूर्यभान दबंगे, KV Navale, केंद्र प्रमुख गणेश दबंगे, काका अप्पा मोकासे, डॉक्टर संजय गायकवाड, प्राध्यापक राजेश भावसार, प्राचार्य RD Sawale, मुख्याध्यापक दीपाली घुगे, विभाग प्रमुख डॉक्टर शशिकांत मापारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी परिसरातील शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. Prakash Maind, MCN news, Pishor, Kannad.